तर शेतकरी मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या ग्रामीण भागातील शेतीमध्ये नवीन नवीन व्यवसाय करणाऱ्या व शेतीमध्ये नवीन प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व त्यांचं मार्गदर्शन मी तुमच्यासमोर आणणार आहे. तर तुमचं नाव काय बरं पूर्ण?
माझं नाव भास्कर माधवराव मिराशे आहे, राहणार मरडगा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बरं, तर आम्हाला सांगा, हे केळीचं पीक आपण कधीपासून घ्यायला?
हे पहिलेच वर्ष आहे आमचं.
बरं, तर शेती आपल्याकडे किती आहे?
घरची 3.75 एकर आहे आणि बाकीची खंडून केलेली आहे 10 एकर.
तर मला सांगा, या अगोदर आपण कोणते पिकावर जास्त जोर देत गेले?
याच्या अगोदर हळदीवर होता. आता यावर्षी केळी घेतली आहे.
बरं, तर हळदीकून केळीकडे वळण्याचा काय म्हणजे विचार कसा काय आला?
याच्या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की बा शेतकऱ्यांना एकाच पिकावर अवलंबून न राहता कमीत कमी 2-3 तरी पिकं घेतली पाहिजे. जर एका पिकानं समजा धोका दिला तर दुसरं राहावं, त्यानं धोका दिला तर तिसरं राहावं, मग असं टप्प्याटप्प्यानं प्रत्येक पीक राहायच पाहिजे शेतकऱ्याकडे. थोडे थोडेच काही ना मात्र प्रत्येक पीक राहायच पाहिजे.
बरं, तर आता आपण केळीची किती क्षेत्र आहे आपल्याकडे लागवड केली?
हे एक एकर आहे.
1 एकर का? बरं, म्हणजे तुम्ही तुमच्या ज्या क्षेत्रापैकी 1 एकर समजा त्याच्यामध्ये यावर्षी करणार आहात.
हो हो.
तर आतापर्यंत हे कधी लागवड केली?
हे 28 जुलैची लागवड आहे.
28 जुलै. बरं, तर हे कंद आपण जे जे बेणं आणलं ते विकत आणलेलं आहे कोणतं, म्हणजे कोण्या
हे एक टिश्यू कल्चरचं बेन आहे.
बरं.
एका एकरमध्ये 1400 बोर्ड बसलेले आहे याच्यामध्ये.
1400.
हां, टिश्यू कल्चरचे.
बरं, तर ते काय आपल्याला रेटमध्ये पडलं?
हे एक 18 रुपयाला प्रति नग.
एक नग.
हां, 18 रुपये प्रति नगाप्रमाणे आणलेलं आहे ते.
बरं, तर आम्हाला सांगा आता 18 जुलैची लागवड आहे, तर त्यापासून आपण काय काय केले याला, म्हणजे व्यवस्थापन कसं केलं?
याला आतापर्यंत दोन ते तीन ड्रिचिंग झालेली आता.
बरं.
आणि दोनदा याचा पोंगा भरलेला आहे. पोंगा भरणी करते तर हे जर समजा हे पोंगाचं समजा अडकत असेल हां, तर याच्यामध्ये एक कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनची पोंगा भरणी करावी लागते.
हां. हां. बरं.
त्यावेळेस एक पोंगा पूर्ण होते आणि झाडाची वाढ चांगली होते. आणि एक खत दिलेलं आहे.
हां. एक खत.
28 ऑगस्ट ते 30 ऑगस्टच्या दरम्यान एक खत दिलेलं आहे, असं पूर्ण बांगडी करून आणि पूर्ण बुजून घेतलेलं आहे. आता दुसरं खत द्यायचं आहे.
बरं, आणि खतामध्ये कोणतं खत द्यावं लागतं याला, म्हणजे जरुरी खत?
काय नाही, मिश्र खत देता येते तिथं.
असं?
हां, मिश्र खत देता येते तिथं, DAP देता येते, 10-20, जसं त्याच्या झाडाची जे दिवस आहेत का त्या दिवसाप्रमाणे खत देता येते त्याला.
बरं. बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आमच्या मरडगा नगरीमध्ये यांनी <coughs> केळी पिकाची लागवड केलेली आहे आणि हे नवनवीन शेतीमध्ये प्रयोग करत राहतात. त्यामुळं आपण यांचं मनोगत आणि व्हिडिओ आपण तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आणखीन केळी हे बघू शकता, 2 महिने झाले एकसारखा पाऊस होता आणि त्या पावसातही हे नवीन शेतकरी आहेत तरी पण निसर्गाच्या या संकटावर मात करून यांचं नियोजन चालूच आहे. आता निंदन झाल्यानंतर पुन्हा यांची लागवड करणार आहेत. तर मला सांगा, हे जे तुम्ही ड्रीपचं सांगलं होतं, तर हे नियोजन कसं काय करणार म्हणले?
हे ड्रीप आहे का, याला ड्रीप दोन्ही साईडनं आवश्यक आहे, या साईडनं एक आणि त्या साईडनं एक. जरी आपण जे काही विद्रव्य खतं देणार आहोत ते दोन्ही साईडनं जायला पाहिजे तिथे.
हां, त्यामुळं
या साईडनं आणि त्या साईडनं. आता एक ड्रीप आता एक करायचं, आता एक दोन दिवसाला दुसरं पलीकडल्या साईडचं ड्रीप.
तर इतके दिवस हे लहान होतं आणि पाऊस सारखा पडत असल्यामुळं तुम्हाला गरज वाटली नाही की नाही?
गरज वाटली नाही त्याची. आता इथून पुढे दोन्ही साईडने ड्रीप करायचं आणि इथून पुढे विद्रव्य खते चालू करायचे.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी आता सध्या लागवड आहे. जशी जशी केळी मोठी होईल तसे तसे आपण यांचे व्हिडिओ आणि यांचं मार्गदर्शन तुमच्यासमोर नक्कीच आणू. आणि यांनी दुसरा एक प्रयोग बघा की हे बघू शकता, इथं एका कंदाच्या दोन झाडं वाढलेले आहेत चांगल्या प्रकारे, दुसरीकडे नाहीत. तर यांना विचारूत की आपण या लागवडीबद्दल अशी माहिती घेऊन हे दोन कंद कशासाठी ठेवले?
हे सरासरी तिथं एकच कंद राहायला पाहिजे, पण ते सुरुवातीलाच ते दोन आले तर बघूत आपण आता नवीन प्रयोग आहे. जर दोन्ही सक्सेस झाले तर पुढच्या वर्षी काहीतरी वेगळा पॅटर्न राबवायची आहे इच्छा आपली.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, दुसरीकडे एक दुसरं झाड आलेलं होतं आणि यांनी मार्गदर्शन घेऊन एक झाड कापलं. एक झाड कापण्यासाठी त्यांना सांगलेलं होतं, पण स्वतः.